जळगावच्या धरणगाव तालुक्यातील 16 वर्षीय तरुणीला 'HBD पंजाब' या दुर्मिळ आजाराची लागण झाली. तिला गेल्या 6 महिन्यांपासून अशक्तपणा जाणवत होता. त्यामुळे तिच्या रक्ताच्या चाचण्या केल्यावर या दुर्मिळ आजाराचं निदान झालं. महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा आजाराचे रुग्ण आढळल्यामुळे आरोग्य यंत्रणाही सतर्क झाली आहे. अमरावतीत पंचशील धम्मध्वज दिनानिमित्त शांती संदेश रॅली झाली. तिवसा शहरामध्ये या यात्रेचं आयोजन करण्यात आलं. शेकडो भीमसैनिकांनी यामध्ये सहभागी होऊन शांतीचा संदेश दिलेला आहे. गेल्या 21 वर्षांपासून तिवसामध्ये ही धम्मयात्रा होते. विदर्भातील ही एकमेव धम्मयात्रा 6 ते 8 जानेवारी दरम्यान निघत असते. पंढरपूरमध्ये कासेगावात यल्लम्मा देवीची यात्रा पार पडली. यासाठी राज्यभरातून जोगतीही हजर झाले. यावेळेस देवीच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. आज लिंबनेशन आणि नैवेद्य कार्यक्रम करण्याचा दिवस आहे, तर उद्या या यात्रेची सांगता होणार आहे. लोणावळ्यातील एकविरा देवीच्या दर्शनासाठी कार्ला गडावर अनेक पायदिंड्या दाखल झाल्या आहेत. या ठिकाणी कल्याणच्या पिसाई देवस्थानाच्या पालखीचं दिमाखात आगमन करण्यात आलं. पालखी सोहळ्यामध्ये हजारोंच्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आता अयोध्या नगरी सज्ज झालेली आहे. तिथल्या सूर्यकुंडावर खास लाईट आणि लेझर शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोमध्ये रामायणातील काही खास प्रसंगही साकारण्यात आले. अयोध्येतील राम मंदिराचे नवे फोटो राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनं जारी केले आहेत. रात्रीच्या अंधारात विद्युत रोषणाईतील झगमगणाऱ्या राम मंदिराची मनमोहक रूपं यातून समोर आलेली आहेत. मंदिर परिसरातील तसंच आतील आवारातील हे फोटो आहेत. अयोध्येतील राम मंदिरामध्ये लावण्यात येणाऱ्या ध्वजाचे स्तंभ अयोध्येत दाखल झाले. गुजरातच्या अहमदाबादमधून हे स्तंभ आणण्यात आलेले आहेत. यातील एक स्तंभ 44 फूट उंच तर बाकीचे 20-20 फूट उंचीचे आहेत.